चिकू, ए चिकू, आम्ही कुठे बसलो? ये झोक्यात बसायला, चल. येतो का चिकू? ए चिकू, हे बघ, हे बघ मी कुठे बसले, बघ लवकर ये, चल झोक्यात बसायला ये, चल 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 चिकू. हॅलो गाईज, सो आज मी चिकूला घेऊन आली आहे टेरेसवरती, टेरेसवरती चक्कर मारायला, कारण घरात बसून बसून तो बोर होतो आणि मी माझ्या पायामुळे त्याला जास्त बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. सो मग मी आज मी त्याला टेरेसवर फिरायला घेऊन आली आहे. पण टेरेसवर फिरायला घेऊन आली आहे खरी, पण याचं बघा काय चाललंय. पूर्ण झाडांमध्ये नाचतोय, माती खातोय. त्याला खूप छान वाटतं इकडं आल्यानंतर, कारण की तिकडं सगळं मोकळं मोकळं फिरायला आहे ना त्याला. घरामध्ये मी ओरडत असते सारखे त्याला, चिकू इकडे जाऊ नको, चिकू तिकडे जाऊ नको. चल चिकू, टेरेसवर यायचं का तुला? चला टेरेसवर जाऊ, चल चल आपण टेरेसवर जाऊ. चला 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 चला, टेरेसवर जायचं बाळा, टेरेसवर, खाली नाही जायचं, टेरेसवर वरती. गुड बॉय, चला चलो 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 चल, हळू हळू हळू, स्लोली स्लोली जायचं, स्लोली स्लोली. कुठे जायचं चिकूला? चल चल मी येते, सावकाश थांब, दरवाजा उघडू दे. अगं बाई किती आनंद, किती आनंद. कुठे जायचं? रूम मध्ये नाही जायचं, इकडे चल. नाही जायचं रूम मध्ये, टेरेसवर जायचं. अरे वा, चला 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 चला, चल चिकू चल. कोणाला आवडतं टेरेसवर? चिकू, ए चिकू, चिकूला आमच्या टेरेसवर खूप आवडतं खेळायला, आहे ना चिकू? चला चिकू, किती उड्या मारून किती नको असं होतं त्याला टेरेसवर आलं की, है ना चिकू? हम्म, आज आमच्या इकडे बेंदूर आहे, त्यामुळं रस्त्यावरती बैलांची मिरवणूक दिसतीये. चिकू इकडं काय करतोय बघू आपण. चिकू, हा एक आवाज दिला की लगेच पळत सुटती गाडी आमची, है ना चिकू? ओ ओ, खायचं नाही काय?
मी टेरेसवरती लिंबाचं झाड लावलंय आणि त्याला छोटे छोटे लिंब पण आली आहेत. हे बघा, बादलीमध्येच लावलंय पण त्याला खूप सारी लिंब आलेली आहेत. हे बघा, सी. त्यानंतर मी वडाचं झाड पण इथं बादलीतच लावलंय. हे मी कोरोनाच्या काळामध्ये लावलं होतं, बाहेर जाता येत नव्हतं म्हणून मी तेव्हा झाड त्या बादलीत लावलं आणि हे दोन तीन वर्षामध्ये हे एवढं झाड झालंय. त्याच्यामध्ये तुळस पण उगवली आहे. त्यानंतर हे एक शोचं झाड आहे. एक छोटंसं फांदी लावली होती, फांदी नाही म्हणता येणार, एक छोटंसं रोप लावलं होतं आणि त्याचं हे एवढं छान झालंय. हे मी एका टायरमध्ये लावलंय. त्यानंतर हे आहे अंजिराचं झाड. आता त्याला अंजीर आले नाहीये पण येतात त्याला अंजीर. त्यानंतर हे आहे गुलछडीची फुलं. त्यानंतर हे आहे कमळ, पाण्यातलं कमळ. कोणी ह्याला वॉटर लिली पण म्हणतात, कोणी त्याला कमळ पण म्हणतात. त्याला पण कमळ येतं पण आत्ता काय आलेले नाहीये. त्यानंतर इथं आलाय कढीपत्ता, ब्रह्मकमळ. सध्या माझा ॲक्सिडेंट झाला होता त्यामुळं माझं झाडांकडे जरा दुर्लक्ष झालंय, पण मी लवकरच ही झाडं सगळी ओके करणार आहे. चाफ्याची झाडं आहेत. एकाला गुलाबी कलरचा चाफा येतो आणि एकाला रेड कलरचा येतो, सॉरी येल्लो कलरचा येतो. आणि चिकूची अशी मधी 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 लुडबुड चालली. चिकू, चिकू इकडे ये, अजिबात मस्ती करायची नाही इकडं, नाही तर मग खाली घेऊन जाणार मी तुला. चिकू, त्याला वरती आलं ना चिकूला, काय करू काय नको करू, कुठं कुठं खेळू असं होतं त्याला. चिकू नको काही पण खाऊ, खराब येते. चल इकडे ये, चल इकडे ये, नको तिथे जाऊ अडचणीत. चल चिकू, चल इकडे चल, मी चालले, चल बाय चिकू, बाय. मम्मा चालली आहे चिकू, चल चल लवकर. त्यानंतर ही दोन शोची झाडं आहेत. इकडे अथर्वची जुनी सायकल आहे जी त्याला मी फर्स्ट बर्थडेला गिफ्ट केली होती. तुम्ही इथून बघू शकता बेंदूर, आमच्या गावचा बेंदूर सण कसा असतो ते. मी तुम्हाला थोडं आणखी जवळून दाखवते. तुम्ही पण सातारमधले कोणी असाल ना सबस्क्रायबर, तुमच्या इकडे पण असाच बेंदूरचा सण असेल.
चिकू इकडे चल. हे बघ काय इथं काय आलंय बघ. चल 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 लवकर चल लवकर चल लवकर चल. बघ काय आलं इकडे बघ. चिकू तरी वाजायला लागलंय आणि चिकू फुल घाबरलेला आहे की काय वाजतंय म्हणून. त्याला पूर्ण भीती वाटतीये कुठून काय वाजतंय ते. तो येणार तर नाहीये पण घाबरतोय तो की काय वाजतंय काय वाजतंय ते. आणि हे त्याला दिसलेलं आहे की काय वाजतंय. चल चला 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 चला.
चिकूची मस्ती आणि आमच्या गावचा महाराष्ट्रीयन बेंदूर बघण्यासाठी पुढचा ब्लॉग नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.